आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. नेवासा नगरपंचायत निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यामध्ये आलाय. एकमेकांवरती आरोपांच्या फैरी होत असल्यानं नेवासा शहरात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. नेवासा नगरपंचायत निवडणुकीमध्ये आम आदमी पक्ष तसेच माजी मंत्री शंकरराव गडाख यांच्या नेतृत्वाखाली क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार नंदकुमार पाटील यांच्यासह 17 प्रभागांच्या नगरसेवकांच्या प्रचारार्थ पंचायत समितीचे माजी सभापती सुनीताताई गडाख यांच्या नेतृत्वाखाली नेवासा शहरात प्रचार रॅली काढून महिलांचं मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. नेवासा बसस्थानकाजवळील मळगंगा देवी मंदिरापासून प्रचार रॅलीला प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर सदरची प्रचार रॅली सर्व प्रभागामधनं जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत, मतदारांशी संवाद साधत, ज्येष्ठांचे आशीर्वाद घेत रॅली बाजारतळावरती दाखल झाल्यानंतर दत्त मंदिराच्या समोर समारोप करण्यात आला. शंकर नाबदे, c 24 तास, नेवासा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.